पिस्तूल तोंडी भेटली, सकाळी बी भेटली होती, तिच्यामुळेच आपल्याला पैसा खर्च आला नाही. तर मंडळी, आम्ही इथं अर्ध्या वाट्यातच बेलाचं झाड दिसलं आम्हाला. चिवण्या चिवण्या काय करते तयार राहणार? आले आले गरम झाली वा इथं. लावा ग, जाऊ. हॅलो, काय खरेदी करावं आपण? जत्रामध्ये आपल्याला भाया भेटलेला आहे. भाया, लय दिवसानंतर भेटघाट झाली. कसं काय भाया? भिलांची नागिन निघाली फुसफुस ठुस ठुस. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या ब्लॉग चॅनलवरती. मी shubham Ingle मनपूर्वक स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवरती. कसं काय मग, बरे आहेत का, मजेत आहेत का, आनंदात का? ठुस ठुस आहे नागपंचमी म्हणजे भिलांची नागिन निघाली ठुस ठुस. हे गाणं आपल्याला पाठ बी नाही, मुखपाठ बी नाही. तर आम्ही निघालो हरुंगुळीच्या जत्रेला. तिथं जत्रा असती. तर आमच्या गावापासून किती किलोमीटर आहे तुम्हाला मी चलत चलत सांगतो, म्हणजे कसं चलत चलत सांगितलेलं फायद्यात असते. तर आम्ही जाणार आहोत गाडीवर. चला मग, 3 वर्षे लगातार जात आहोत आपण, ह्या वर्षी जाऊत. चला मग, सफर सुरू होत आहे. स्प्लेंडर गाडी का हिरो होंडा गाडी का कोणती गाडी? चला मग निघूया. आता घरी आहे मी, घरून निघालो नाश्ता पाणी करून. चला मग पैसा पाणी घेऊ आजी कोण जरा बकळ निघूया.
खर्चायला लागतं तिथे काय खायला.
इथंच खायलीस आणि तिथं काय खाणार आहेस?
मी तर काय पाचशे.
राम राम.
तर मंडळी, आम्ही इथं अर्ध्या वाट्यातच बेलाचं झाड दिसलं आम्हाला, तर बेल घ्यायला. मामाला माहित होतं, मग दरवर्षी मामा घेतेत वाटतं. तर मामासोबत आपल्याला दोनदा जत्राला जायला, ते दुसरं वर्ष आहे. चला मग गप्पा गोष्टी करीत करीत जाऊया. आणि अर्ध्या वाट्यात आला तर तशी ते बेल तोडायचे चालू आहे. काहीच आणलं नाही, रुमालात घेतलाय. शंभूकड खूप जाम आहे.
काय नाही, जत्रा सगळी आणायची घरी. होय शंभू? चिवण्या चिवण्या काय करते या रानात? हाय ते धान खाऊन टाकते ना आलेलं ज्वारी लावल्यास. हा?
आलं नाही.
काय काय आता रानात? काय काय रानात?
रानात?
हा.
कापूस आणि सोयाबीन.
इकडे बघून बोल.
कापूस आणि सोयाबीन.
हा.
आणखी?
आणखी काहीच नाही.
काहीच नाही.
नाही.
काय?
लावलंच नाही का ना?
नाही लावलं. आणखी
फक्त कापूस आणि सोयाबीन.
हे आहे ना, शेपूची भाजी.
शेपूची भाजी आहे का?
कोथिंबीर.
मग माळव केलं ना, आम्हालाच म्हणाले माळव घेऊन या.
हो.
नाही केलं मग, तेवढंच आहे. तिथं लावलं, कुटीला लावलं.
बर, शाळेत कितीला जातो झाला?
सहावीला.
शाळेत काय येतं का?
साहेब साहेब येत येत काय?
दाखव बरं.
6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24, 6 25, 6 6 36, 6 8 42, 6 8 48, 6 9 54, 6 10 60.
हाय हाय, हिशेबात आहे.
किती उघडली होती यार?
हं?
उघडली किती वाजता होती?
20.
20 म्हणायचं नाही, 200 म्हणायचं. दोन काय 200.
जोरात इकडले पिक.
त्याच्यापेक्षा वर येत नाही का?
हा?
300 पासून येत नाही का?
नाही, पाठ करायचं.
हं?
पाठ करायची आता.
आता कितपर्यंत पाठ?
20 पर्यंत.
आले आले, गरम झाली बा इथं. लावा घर जाऊ.
वरी, वरी.
शंभो, तुला कळालं नाही? सांगतो हा तुला, चल. तर आम्ही पोहोचलेलो आहोत जत्रामध्ये. फुल गर्दी आहे आणि ओळखी गाठी भेटी होत नाही. फुल ऑन राडा चालू आहे.
तुम्ही पालखी निघाली की मग आता इथं दर्शन करूया.
हा, आपण.
इकडे जायला पाहिजे होतं. लय लांब पुढे गेले ते. हा, पालखीकडे जायचं. मंदिरातला एरिया आहे, तिकडल्या साईडला मंदिर आहे. दर्शन एक नंबर ना. ते पुढे गेले वा, बाहेर गेले काय की? चला मग, आपण बी दर्शन झालंय आपलं. मी गंगाखेडचे सगळ्यात फेमस कलम घेतलेले आहे. चला आता फिरूया थोडीशी जत्रा आणि इकडं सगळे ओळखी करून देतो तुम्हाला एकदा. मामा टेस्ट करून बघायला लागले बा. कशात ते विचारले ते घेईलेत, आपल्याला काय मेळ लागू दिला नाही. किती घेतले ते?
50.
काय घ्यायचे शंभू? बघ काय घ्यायचं याच्यातलं? ते क्यूब घ्यायचा का?
बोल.
छैया छैया चल, छैया छैया चल. हॅलो,
हो, केवढ्याला आहे?
काय खरेदी करावं आपण? हा.
केवढ्याला म्हणला? 20 नाही का?
काय ना आता सांग. कोण कोण आला?
आला दोघं तिघं.
सुरू का?
बोल भैया, कुठे गेला तुझा जोडीदार?
हे येते येते, हे येईल मागून.
एकलाच आला तू?
हा.
लवकर आला तसं.
हा.
आता झाले आमचं, निघाला आता वापस.
तसं.
हा.
चला मग काय, मी पण येलोय.
काय गाडी मामा आले ना सोबत.
हा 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 मामाश्री आहेत त्या.
खरेदी करायला.
मजा आहे म्हणा की मग.
काय याची माझे पाणी जोरात चालू. काय झालं?
हा.
घेतलं की का?
चला.
जत्रामध्ये आपल्याला भाया भेटलेला आहे. भाया, लय दिवसानंतर भेटघाट झाली. कस काय भाया?
या ते.
मजेत का?
हा, म्हणजे तुमचं सांगा, बाकी काय?
पाऊस पाणी बरं आहे ना?
हा, एक नंबर.
गेले की पुढे का तिकडे मागच आहेत?
नाही, पुढे गेले.
गेले ना?
चला.
चला चला, आम्ही काय आता फिरायला तर असं निवांत.
हा.
उद्या काम पाणी काय नाही.
मग काय हिंडायचं आता?
नाही बा, तेवढं मोकार नाही हिंडाय टाइम आम्हाला.
हा.
2-3 दिवस आहेत.
म्हणजे म्हणा की मग.
हा, तुमचं सांगा काय आहे तर.
आपलं काय सदा.
खूप गर्दी आहे आज बी, हा?
हा.
कालच्या पेक्षा जास्त आलं जरा.
विषय नाही, काल तेवढा गर्दा नसतोय, आज असतं ना जास्त.
म्हणलं का नाही तुला? तू म्हणलास काल असतंय.
नागपंचमीमुळं.
तर आम्हाला म्हणून लागला शंभू, गर्दा नाही आहे काल.
हा हा हा
आज असतंय.
नागपंचमीमुळे ना.
हो घे. तर आता शंभूच्या क्यूबचं उद्घाटन केलेलं आहे आपण. तर असं आहे, तर आता बिघडून द्यायचं शंभूच्या हातामध्ये. लावायला दे मग लवकरच बघू. 2 कलर झाले तर आणि 2-3 बाकी आहेत. तर पाहुणे राहणे तिथं गाठी भेटी करून निघालात आम्ही आता गावाच्या बाहेर.
चालूच केलं नाही पलीकडून.
केलं की केलाय रे.
बघतो काय.
तिकडे गाडी निघाली, तिकडे एक, इकडे एक.
पोहोचलास का?
जायला आम्ही गावाकडे.
जत्रामध्ये न फिरता आम्ही निघालेलो आहोत गावाकडं, कारण की मामाचे ढोर आणि बैल आणि गाई म्हशी वाट बघत आहेत. मित्रांनो, इथं पवळं सुद्धा येतात. पवळं म्हणजे काय तर बैल. आणि कुस्त्या तर लय जोरात असतात गाड्या राव, न बघता निघालात आम्ही.
तर काय आता सध्या आमची जत्रा हे संपलेली आहे आणि शंभू विचारात पडलाय क्यूबच्या, कसं काय बनवायचं काय बनवायचं. तर आता आम्ही निघालात गावाकडं. पावसाचं वातावरण आहे बघा, आभाळ आले मस्त, नंबर एक. भीती काय की आपल्याला बी. हे आहे शंभूच्या गावातलं मंदिर का ना शंभू? दर्शन घेऊन निघाला आता आम्ही शंभूच्या घराकडं. पिस्तूल तोंडी भेटली, सकाळी बी भेटली होती, तिच्यामुळे आपल्याला पैसा खर्च आला नाही. पांढरी पाल. तर पाऊस यायला झिमझिम, बरसात के मौसम में बरसात आ रही झिमझिम. बघा आभाळ कसलं डेंजर. चला मग घरी जात लवकर. केळा आणलाय उलसा, तेच खाऊया. मुसळधार पाऊस होत आहे. तर मी सांगू इच्छितो की आपला ब्लॉग खूप सारा लेट होणार आहे नागपंचमीचा यायला, कारण की लाईट नाही आणि मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, त्यामुळंच विषय गंभीर झालेला आहे. समजून घ्या. नागपंचमी बघायला एक दिवस लेट बघा, पण कसं काय साजरी केली आम्ही नागपंचमी. चला मग बघू शकता तुम्ही इथून पुढचा ब्लॉग. आणि पाऊस मुसळधार. मला वाटतंय रात्री जर तळ्याला पाणी वाढलं तरच सांडवा उलटेल, ही गॅरंटी 100% आहे. तर बघा हे पाऊस, धोधो पाऊस चालू आहे.
आणि काय चिमुकले पावसात भिजत आहेत, त्यात मी एक आहे चिमुकला. खूप सारा पाऊस आहे हो. तर काय, आजचा ब्लॉग तुम्हाला कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय. असं वातावरण आहे पाऊस गेल्याच्या नंतरच. Bye bye.